खेड येथील ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या वतीने 15 मे ते 21 मे या कालावधीत 7 ते 15 वयोगटातील मुलामुलींकरता मोफत समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी 10 ते 12 या वेळेत होणाऱ्या या शिबिरात विद्यार्थ्यांना नैतिक मूल्यांची शिकवण, मेडिटेशन तसेच क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटी शिकवण्यात येणार आहे. या शिबिरात विविध आकर्षक स्पर्धा घेतल्या जाणार असून सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात येईल. शिबिर पूर्णपणे मोफत असून प्रवेशासाठी केवळ 50 विद्यार्थ्यांची मर्यादा आहे. त्यामुळे इच्छुकांनी लवकरात लवकर आपली नावे 9822132599 या क्रमांकावर किंवा लाईट हाऊस, महाड नाका, खेड येथे नोंदवावी, असं आयोजकांनी कळवलं आहे. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये काल खेड सेवा केंद्रात मातृदिन साजरा करण्यात आला. ईश्वरीय ज्ञान घेणाऱ्या सर्व मातांचा सन्मान करून सर्वांना ब्रह्मा भोजन देण्यात आलं. काल वैशिष्ट्य म्हणजे ब्रह्मा भोजन मातृदिन असल्यामुळे ईश्वरीय ज्ञान घेणाऱ्या सर्व भाऊ लोकांनी भोजन बनवण्याचं आणि भोजन वाढण्याचं, त्याचबरोबर सर्व भांडी साफ करण्याची सेवा अत्यंत मनापासून केली. असा आगळा वेगळा कार्यक्रम प्रथमच खेड सेवा केंद्रामध्ये साजरा करण्यात आला.